जय लहुजी. सिडको हडको येथील लहुजी साळवे सांस्कृतिक सभागृह परिसरामध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांची 231वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये इथे संपन्न होते आहे. दिनांक 29 नोव्हेंबर रोजी 2 दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी 10 वाजता लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक माननीय गंगाधररावजी वाघमारे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होईल. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता शाहीर गौतम पवार भुकमारीकर यांचा शाहिरी जलशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सायंकाळी 6 वाजता प्रबोधन सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेस अध्यक्ष म्हणून माधवजी डोंपले हे राहणार असून प्रमुख वक्ते म्हणून लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय डॉक्टर भगवानरावजी वाघमारे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे आणि उद्घाटक म्हणून या कार्यक्रमास ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ओमकांतजी चिंचोळकर साहेब उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला माननीय आमदार जितेशजी अंतापूरकर, माननीय अविनाशजी घाटे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून शहरातील सर्व मान्यवर, नगरसेवक, लोकप्रतिनिधी व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे. दिनांक 30 नोव्हेंबर रोजी रक्तदान शिबिराचं पण आयोजन 29 तारखेलाच आपण केलेलं आहे दिवसा आणि 30 नोव्हेंबर रोजी दुपारी उगवता सूर्य केवाय देवकांबळे यांचा शाहिरी जलसा प्रबोधनात्मक शाहिरीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सायंकाळी आनंदरावजी गुंडेले यांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्षतेखाली प्रबोधन सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेस माजी आमदार मोहनाना हंबर्डे, उद्घाटक म्हणून नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमास विनय पाटील गिरडे, माजी उपमहापौर यांची उपस्थिती लाभणार आहे. या 2 दिवसीय होत असलेल्या कार्यक्रमामध्ये सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावं, या प्रबोधन सभेचा लाभ घ्यावा आणि लहुजींचे विचार आपल्या घराघरापर्यंत नेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. समाज बांधवांनी, लहुजी प्रेमींनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, उपस्थित राहावं असं आवाहन लहुजी साळवे जयंती मंडळाच्या वतीनं मी सर्व समाज बांधवांना करतो. धन्यवाद.